मागील वर्षाने आपल्याला अनेक गोष्टी शिकवल्या असतील. कदाचित काही आव्हानांचाही सामना करावा लागला असेल. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात चांगल्या वाईट अनुभवांची शिदोरी सोबत बाळगून पुढे प्रवास करावाच लागतो. गेल्या वर्षात मीही काही गोष्टी शिकल्या आणि अनुभव घेतले. माझ्या मित्रपरिवारासोबत अधिक वेळ घालवण्याचा प्रयत्न केला, त्याचे महत्त्व जाणले आणि प्रत्येक क्षणाला माझ्या आयुष्यात लाभलेल्या आपल्या सर्वांचे मी आभार मानले. जीवनात ज्या गोष्टींच्या प्रती आपण एकाग्र आहात त्या साध्य करा. आपल्यासोबत योग्य लोक असली तर आपल्या कष्टाचं, मेहनतीचं, विश्वासाचं फळ मिळवण्याचा मार्ग अधिक सोपा होतो. आपल्या सर्वांच्या जीवनात हे नवीन वर्ष सुख, समृद्धी, प्रेम आणि आनंद घेऊन येवो. तुमचं जीवन यशस्वी आणि इतरांना प्रेरणा देणारं असावं आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा.